दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आता भारताच्या पाकिस्तानला लागून सीमा असलेल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतायत. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांनी फोनवरून चर्चा केली आहे. पाकिस्तानची सीमा लगत असलेल्या पंतप्रधानांनी असलेल्या राज्यांचा पंतप्रधान मोदी आढावा घेत आहेत. पंतप्रधानांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना काही सूचनाही दिल्या आहेत. काही खास निर्देश पंतप्रधानांनी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना दिल्याची माहिती आहे. आपल्याला कल्पना आहे, गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, jammu kashmir अशी ही राज्य पाकिस्तानशी निगडीत सीमा असलेली राज्य आहेत आणि त्यामुळे त्यांना विशेष सुरक्षेच्या प्रावधानांना सामोरं जावं लागतं. पाकिस्तानच्या बाबतीत सदैव जागरूक असावं लागतं. महाराष्ट्रासारखं राज्य जरी लांब असलं तरी सुद्धा समुद्री मार्गाने पाकिस्तान काय करू शकतो हे 26/11च्या वेळी आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे मोदी या राज्यांकडे विशेष लक्ष ठेवून आहेत. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी याविषयी अधिक माहिती देत आहेत. सोमेश.
गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या सोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फोनवरून बोलणं केलं. याविषयी स्वतः गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनीच माहिती दिलेली आहे. एकतर बॉर्डर स्टेटही आहे आणि दुसरी गोष्ट गुजरातमध्ये खूप संवेदनशील ठिकाणं आहेत, एअर बेसेस आहेत की ज्याला टार्गेट केलं जाऊ शकतं. तर त्या सगळ्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही बातचीत केल्याचं.